सेनेच्या वतीनं आयोजित या पत्रकार परिषदेस सर्व पत्रकार बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत. या पत्रकार परिषदेस माझ्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर भिकाने साहेब, आमचे दुसरे जिल्हाध्यक्ष शिवकुमारजी नागराळे, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष किरणजी चव्हाण, आमचे शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष भागवतरावजी शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष रवी सूर्यवंशी, कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष अंकुश शिंदे हे सर्वजण पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. ही पत्रकार परिषद घेण्याचं कारण की लातूरमध्ये जो बोगस शाळांचा सुळसुळाट झालेला आहे आणि लातूरच्या शिक्षण पॅटर्नच्या नावाखाली जो बाजार काही लोकांनी मांडलेला आहे, त्या सर्व संदर्भानं आणि काल जी शिक्षण विभागानं उशिरा का होईना नारायणा टेक्नो स्कूल या शाळेवर कारवाई केली, त्या शाळेला सील ठोकलं, या सर्व संदर्भानं आज ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. नारायणा ई टेक्नो स्कूल ही शाळा 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून सुरू होती आणि त्या शाळेची मान्यता, कसल्याही प्रकारची शिक्षण विभागाची मान्यता त्या शाळेनं घेतलेली नाही. ही बाब महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गेल्या 6 महिन्यापासून त्यांच्या वेळोवेळी आम्ही निदर्शनास आणून दिलेली आहे. जवळपास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्राचे शिक्षण संचालक, शिक्षण मंत्री, जिल्हाधिकारी, सीओ, शिक्षण उपसंचालक या सर्वांना, शिक्षणाधिकारी 10 ते 15 वेळा निवेदनं देण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शिक्षण विभागाला म्हणजे शाळेसमोर जाऊन कुलूप ठोकण्याचं आंदोलन मनसेच्या वतीनं करण्यात आलं, परंतु तरीसुद्धा ती शाळा बंद झालेली नाही, झाली नव्हती. आणि त्यानंतर त्या शाळेनं त्यांचे ॲडमिशन सुरूच ठेवले. गेल्या वर्षीच्या वर्षामध्ये जवळपास 850 ॲडमिशन त्यांनी घेतले. एका पहिलीच्या ॲडमिशनसाठी त्यांनी 71,000 रुपये फीस त्यांनी घेतली आणि त्या संदर्भातले पालकांनी दिलेल्या तक्रारी सुद्धा आमच्याकडे आहेत. 71,000 रुपये त्यांनी फीस घेतली पहिलीला. मग आता आपण 71,000 जरी धरली आणि 850 ॲडमिशन धरले तर 6 कोटी रुपये, 6 कोटी जवळपास 34 लाख रुपये गेल्या वर्षी त्यांनी या माध्यमातून वसूल केले. आणि हे सगळं शिक्षण विभागाला माहिती नव्हतं ना, आम्ही माहिती करून दिलं आणि आम्ही दिल्यानंतर शिक्षण विभागाने एक थातूर मातूर कारवाई म्हणून तिथे एक बोर्ड चिटकवला आणि ही शाळा अनधिकृत आहे, आपण शाळा चालवू नका, शाळेत जे विद्यार्थी आपण घेतलेले आहेत त्यांना दुसऱ्या शाळेमध्ये स्थलांतरित करा, अशा प्रकारे तिथं फक्त एक नोटीस चिटकावली आणि त्यांना एक पत्र दिलं.
त्यानंतरही शाळा चालू राहिली. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तिथं ज्यावेळेस शाळेला कुलूप ठोकण्याचं आंदोलन झालं, त्यावेळेस शिक्षण विभागाने एक पत्र पोलीस स्टेशनला दिले 3 महिन्यापूर्वी. त्या पत्राची प्रत माझ्यापाशी आहे. 3 महिन्यापूर्वी पत्र दिले आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितले की म्हणजे पोलीस स्टेशनला, शिवाजीनगर पोलीस स्टेशन, की शाळेवर तात्काळ, शाळा अनधिकृत आहे ना, अनधिकृत असताना सुद्धा ती चालू आहे, तर शाळेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. परंतु शिवाजीनगर पोलीस स्टेशननं अद्यापपर्यंतही त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही अद्यापपर्यंत. आणि त्यानंतर ज्यावेळेस विद्यार्थी सेनेच्या आमच्या कार्यकर्त्यांनी त्या शाळेची तोडफोड केली, खळखट्याक आंदोलन त्या ठिकाणी झालं. आंदोलन झाल्यानंतर त्या शाळेनं गुन्हे दाखल झाले. आता आंदोलन केलं म्हणल्यास गुन्हे दाखल होणार, परंतु त्या आंदोलनात मी नव्हतो. मी नसताना सुद्धा त्या शाळेत मी माझी कोणाची भेट नाही किंवा काय काय कसलाच संबंध नसताना सुद्धा माझ्यावर सुद्धा आणि खंडणीसारखे गुन्हे दाखल करण्यात आले. म्हणजे खोट्या बोगस शाळेच्या बोगस मुख्याध्यापकांना अर्ज दिल्यानंतर, खोटा अर्ज दिल्यानंतर सागर PI आणि SP साहेब हे खोटे गुन्हे माझ्यावर दाखल करतात. म्हणजे एखाद्याचं राजकीय सामाजिक आयुष्य संपवण्याचा प्रयत्न त्या बोगस शाळेच्या लोकांचा ऐकून या पोलिसांनी केला. परंतु त्या शाळेच्या विरोधात शिक्षण विभागानं पत्र देऊन सुद्धा 3 महिने झाला अद्यापर्यंत गुन्हा नाही. फक्त शिक्षण विभागानंच नाही, त्या शाळेच्या विरोधात पालकांनीही तक्रारी केल्यात. त्या पालकांनी दिलेल्या तक्रारी जवळपास 1 महिना एका पालकांना दिल्या तक्रार दिली आहे, दुसरी तक्रार जवळपास 10 दिवस झालं, त्याच्यावरही व्यक्तिगत त्यांनी तक्रारी देऊन सुद्धा शिवाजीनगर पोलीस स्टेशनने त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. म्हणजे बोगस शाळा किती लेवलला जाऊन चालू शकते आणि त्याला कोणाकोणाचं संरक्षण मिळतं हे यातून स्पष्ट होत आहे. आणि त्यानंतर परवा ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं, शिक्षण विभागाला निवेदन दिलं, आम्ही सांगितलं की गाढवावर बसून तोंडाला काळं लावून दिंड काढणार जर आता शाळेवर कारवाई झाली नाही, आमचा संयम सुटलाय, आम्ही 1 महिना जेलमध्ये जाऊन बसायला तयार आहोत, असं सांगितल्यानंतर काल शाळेवर कारवाई झाली. आणि त्याच्यानंतर सुद्धा शाळेवर कारवाई झाल्यानंतर काल म्हणजे आणखीनही शाळा लोकांची फसवणूक करते. काल शाळेनं सगळ्या पालकांना मेसेज पाठवलाय की स्कूल हॉलिडे ऑन वेन्सडे 25 जून, म्हणजे उद्या बुधवारी हॉलिडे आहे शाळेचा. Dear parents, kindly note that due to the teachers orientation program schedule for tomorrow there will be holiday on Wednesday 25, म्हणजे आजच्या आज म्हणजे उद्या आम्ही शाळेला शाळेच्या शिक्षकांचा प्रोग्राम असल्यामुळे शाळेला सुट्टी देत आहोत. म्हणजे ती म्हणायला तयार नाहीत. शिक्षण विभागानं काल तिथं सगळ्या पत्रकारांच्या समोर सांगितलंय, त्यांनी पत्र काढलं की आमची बोगस शाळा आहे. आता त्यांनी सील ठोकलं म्हणजे बोगस शाळा हे सिद्ध झालं ना, तरी ती शाळा आणखीन पालकांना सांगते. आणि तिथं त्या अनेक लोकांना त्यांनी सांगितलं की आम्ही ते सील तोडून त्या ठिकाणी आम्ही शाळा चालू करणार आहोत. आता मी त्यांना सांगतो की जर त्यांनी ते सील तोडलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे कोण सील तोडतील त्यांच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या म्हणजे मारझोड सुद्धा आंदोलन करण्यात येईल. मग आता आम्ही गपची बसणार नाही. आणि आमची पालकांनाही या माध्यमातून विनंती आहे की त्या शाळेत ऍडमिशन शिक्षण विभागानं तुम्हाला सांगितले, त्या शाळेवर कारवाई झाली आहे, शिक्षण विभाग त्या विद्यार्थ्याचं कुठेतरी समायोजन करील, परंतु शाळेत ऍडमिशन घेत असताना शाळेला मान्यता आहे की नाही बघणं गरजेचं आहे का नाही? फक्त हा नारायणा ई टेक्नो स्कूल ह्या विषय नाही. आम्ही तिथं पत्र दिल्यानंतर आता त्यांनी शोध मोहीम चालू केली आहे. आता मला सांगा, त्याच्याच बाजूला चैतन्य ई टेक्नो स्कूल आहे. त्या चैतन्य ई टेक्नो स्कूलनं जवळपास 500 ऍडमिशन घेतलेत. त्यांची फीस 80,000 रुपये आहे. 500 ऍडमिशन 4 कोटी रुपये वसूल केले त्या लोकांनी. हे यांना माहिती नाही का? बरं, जर समजा एवढ्या मोठ्या शाळा एवढं मोठं कन्स्ट्रक्शन करून अवैधरित्या करोडो रुपये विद्यार्थ्यांकडून इथं वसूल करत असतील आणि त्यांच्या जर कोण निदर्शनास आणून देत असेल तरी जर हे कारवाई करत नसतील तर शिक्षण उपसंचालक विभाग, माध्यमिक विभाग आणि प्राथमिक विभाग हे जे अधिकारी जे आहेत अंडे उबवण्याचं काम करतायत का? काय काम करतायत तिथं बसून? पण माहिती झाल्यास तरी करायला पाहिजे ना कारवाई. परंतु कसल्याही प्रकारची कारवाई करण्याचं धारिष्ट हे लोक करत नाहीत, कारण अर्थपूर्ण संबंधामुळे मापारी म्हणून इथं फक्त पैसे मापण्यासाठी एक शिक्षण अधिकारी आला होता आणि त्या शिक्षण अधिकाऱ्याच्या अर्थपूर्ण संबंधामुळे हे झाले. खरं तर मी मठपती साहेबाचं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांनी येऊन फक्त 8 दिवस झालेत, 8 दिवसात त्यांनी ही कारवाई केली आहे. दुसरी आणखीन काही बोगस शाळा आहेत तिथं, त्यात मी या ठिकाणी जाहीर करू इच्छितो की लातूर शहरामध्ये एकही बोगस शाळा मनसे चालू देणार नाही. जी कुठं जिथं कुठं बोगस शाळा दिसल तिथं आमच्यावर केस झाली हरकत नाही, आम्ही खळखट्याक आंदोलन करणार म्हणजे करणार. आम्हाला काय आंदोलन म्हणजे काय गुन्हे दाखल व्हायचे ते होऊ जात नाही, तरी खोटे गुन्हे दाखल व्हायलेतच. कार्यतत्पर एसपींना, कार्यतत्पर PI ला खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी वेळ मिळते, पण ते पालकांच्या तक्रारीवर खोटे गुन्हे दाखल करायला तयार नाहीत. म्हणजे अशा पद्धतीने हा शिक्षण विभाग या ठिकाणी काम करतोय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की लातूरमधले कॉलेज जे नामांकित कॉलेजेस आहेत, मी माहिती घेतली, तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की ज्या कॉलेजच्या विना आता 11वीचे यावर्षी प्रवेश ऑनलाईन प्रवेश चालू झाले, ज्या विना अनुदानित तुकड्या आणि विना अनुदानित तुकड्या प्रत्येक कॉलेजला आहेत, त्या ज्या अनुदानित तुकड्या आहेत त्या अनुदानित तुकड्यांसाठी फक्त 400 ते 500 रुपये फीस घेण्याचा अधिकार कॉलेजांना आहे. 400 ते 500 रुपयाची फीस आहे, त्याच्यावर फीस नाही. परंतु जर समजा शाहू कॉलेज, दयानंद कॉलेज, रिलायन्स हे जे मोठे मोठे कॉलेज आहेत तिथले, हे लोक एका विद्यार्थ्याकडून जर समजा एखादा विद्यार्थी 11वीला आला तर त्या 11वीला वेगवेगळ्या हेडखाली अनुदानित साठी सांगतोय, अनुदानित तुकड्यांसाठी सुद्धा एक एक सव्वा सव्वा लाख रुपये 11वीचा प्रवेश, पुन्हा त्याच्यानंतर उन्हाळी क्लासचे 30,000, 40,000, 50,000 ती वेगळं.
तिथं कारण देताना सांगतात नीट आणि JEE चे क्लासेस एक्स्ट्रा घ्यावे लागते. पुन्हा त्याच्यानंतर 12वीसाठीची फीस वेगळी. आता दयानंद कॉलेजच्या काही तक्रारी आमच्याकडे आल्या की 11वीला ऍडमिशन एखाद्या विद्यार्थ्याने घेतलंय तिथं आणि 12वीला त्याला दुसरीकडे जायचंय. 12वीचे पैसे भरा तर आम्ही तुमची टीसी देऊ, नाही तर टीसी देणार नाही. ही कुठली पद्धत आहे? आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे 11वी 12वी हे शैक्षणिक वर्ष म्हणजे एक कोर्स समजला जात होतो. एका कोर्ससाठी वेगवेगळ्या वर्षासाठी वेगवेगळी फीस आकारली जाऊ शकत नाही, नाहीतर ती कॅपिटेशन फीस ऍक्टचा भंग होत आहे. कॅपिटेशन फीस ऍक्ट आहे, त्याचा भंग असतो तो. परंतु एका आर्थिक वर्षासाठी जर समजा अनुदानित तुकडीला जरी नंबर लागला जर, तर 2 लाख ते 3 लाख रुपये हे नामांकित कॉलेज जर विद्यार्थ्याकडून घेत असतील, म्हणजे याचा अर्थ गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना शिकायचंच नाही असं झाला. गरिबाच्या विद्यार्थ्यांना कसं घ्यायचं ऍडमिशन? आणि मग जर समजा गरिबाचे विद्यार्थी ऍडमिशन तिथे घेऊ शकत नसतील तर मग त्या कॉलेजांचा, जर हे नामांकित कॉलेज आहेत, त्याचा उपयोग काय? गरिबांसाठी जर त्याचा उपयोग होत नसेल तर या गोष्टी. आणि जे विनाअनुदानित तुकडे आहे या कॉलेजच्या, या विनाअनुदानित तुकड्यासाठी सुद्धा ते तर भरमसाठच. मग ते पालक समिती, आता कॉलेजची जी पालक समिती फीस ठरवण्यासाठी, विनाअनुदानित तुकड्याची फीस ठरवण्यासाठी जी पालक समिती आहे, त्या पालक समितीमध्ये उपसंचालक, माध्यमिकचे शिक्षण अधिकारी हे सुद्धा त्याचे सदस्य असतात. तिथं त्यांच्या उपस्थितीत ती बैठक झाली पाहिजे. ह्यांच्या उपस्थितीत एकही बैठक अद्यापर्यंत झालेली नाही. सगळ्या कागदावर बैठक आहे, एकही बैठक नाही आणि करोडो रुपयाची फीस आकारली जाते. लातूरचे शैक्षणिक पॅटर्न मोठा करण्यामध्ये या कॉलेजेसचं नक्कीच मोठं योगदान आहे, नक्कीच. त्यांच्यामुळेच लातूरला आज वैभव प्राप्त झालंय, 100% मान्य. त्यांच्यामुळेच शैक्षणिक पॅटर्न लातूरमध्ये निर्माण झाला. शाहू कॉलेज, दयानंद कॉलेज, हे जे जुने कॉलेजेस लातूरमध्ये, बसवेश्वर कॉलेज, ह्या काही शाळा आहेत, देशी केंद्र, केशवरासारख्या शाळा, या शाळा कॉलेजातल्या शिक्षकांनी, प्राध्यापकांनी घेतलेल्या प्रचंड मेहनतीमुळं हा पॅटर्न निर्माण झाला, मान्य आहे. परंतु त्याच्या आडून जर बाजार चालू झाले असतील, हे 100% चुकीचं आहे. जे चूक आहे ते चूक आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळा, आज इंग्रजी माध्यमांच्या शाळा ज्या आहेत, प्रत्येक शाळा इंग्रजी माध्यमांची, जे RTE चे प्रवेश आहेत, RTEच्या प्रवेशासाठी पैसे घेता येतात? RTEच्या अंतर्गत प्रवेश जर झाला तर मोफत असतं ना शिक्षण, परंतु तो काहीतरी हेड द्यायचं त्याला, कुठलं तरी समजा पाठ्यपुस्तकं. आता प्रत्येक शाळेला पाठ्यपुस्तकं, CBSEच्या जेवढ्या शाळा आहेत, पाठ्यपुस्तकं, ड्रेस, बूट आमच्या शाळेतून घ्या, त्याचे 10,000 रुपये, असं बंधन करू शकत नाहीत. हा नियम नाही, हे नियमबाह्य आहे. परंतु तरी सुद्धा हे उघडपणे चालू आहे. ह्याला कोण विचारायचं नाही, कोण म्हणायचं नाही, अरे बाबा शैक्षणिक पॅटर्नला हे होईल. अरे शैक्षणिक पॅटर्न ठीक आहे ना, पण त्याच्या आडून जर चुकीच्या गोष्टी होत असतील तर त्याच्यावर कोणतरी आवाज उचलला पाहिजे. प्रत्येक CBSE पॅटर्नच्या शाळेनं आज ही पाठ्यपुस्तकं, वह्या पुस्तकं, ड्रेस, बूट त्याच शाळेतून घेणं बंधनकारक केले. त्यांच्या शाळेतून 10-10 हजार रुपये त्या नावाखाली घेतात. राजानारायण शाळा 50,000 रुपये बिल्डिंग फंडच्या नावाखाली. कुठला बिल्डिंग फंड? विद्यार्थ्याकडून वसूल करता का बिल्डिंग फंड?
50,000 रुपये फीस आणि बाकी वेगळी, बिल्डिंग फंडची वेगळी 50,000 रुपये. हे काय चालू आहे आणि कसं शिकायचं मग गरीबाच्या लेकरांना कसं ऍडमिशन घ्यायचं तिथं? हा प्रकार आम्ही बिलकुल खपवून घेणार नाहीत. लातूर शहरामध्ये बोगस शाळा खपवून घेतल्या जाणार नाहीत. लातूर शहरामध्ये शिक्षणाचा बाजार खपवून गेलेला नाही. शाळा कॉलेजांना माझं आव्हान आहे, शाळेचे जे समजा त्यांचीही पालक समिती बोगसच. कुठं आहे पालक समिती त्यांची शाळेची? ज्या सीबीएसई पॅटर्नच्या शाळा 1-1 लाख रुपयाच्या शाळा फीस घेत आहेत, पालक समिती नाही, या शिक्षण विभागाचं लक्ष नाही, कोण तिथे जाऊन बघत नाही. ते शिक्षण विभागात त्या पालक समितीच्या बैठका होतात का नाही पाहिलं जात नाही. कुणाची तरी नावं टाकून आपल्या सह्या करून मोकळे, अशा पद्धतीचा हा कारभार चालू आहे. आणि यामुळं मी आता तुम्हाला एक आकडा सांगितला फक्त त्या नारायणा टेक्नो स्कूलचा, तर 6 कोटीचा आकडा आहे एका वर्षाचा. यात किती शाळा आणि किती कॉलेजेस आहेत आणि किती पालकांवर आणि विद्यार्थ्यांवर किती प्रकारचा बोजा पडतोय. आणि म्हणून माझं या ठिकाणी पालकांना आव्हान आहे की ज्या ठिकाणी तुम्ही ऍडमिशन घेताय त्या शाळेला मान्यता आहे का नाही नीट बघा. मान्यता असेल तरच त्या शाळेमध्ये ऍडमिशन घ्या. ती बोगस शाळा आहे का नाही शिक्षण विभागाला जाऊन चौकशी करा. आणि जर कुठली शाळा कॉलेजेस जर समजा अनुदानित तुकड्याच्या नावाखाली जर फीस वसूल करीत असतील, आरटीई मध्ये प्रवेश झाल्यास बी जर फीस वसूल करीत असतील किंवा विना अनुदानित जे तुकडे आहेत त्याच्यामार्फत विना अनुदानित तुकड्या बी जर समजा पालक समितीची बैठक न घेता फीस वसुली करत असतील तर शिक्षण विभागाशी तक्रार करा आणि आमच्याकडेही तक्रार करा, आम्ही वेगळ्या पद्धतीने बघू. मग जर समजा ते असं लुटणारच असतील तर आम्ही गपची बसणार नाही आता. आणि जर समजा काय गुन्हे दाखल करायचे त्यांना ते करू जात आमच्यावरती, काही विषय नाही. परंतु आम्ही आता जो शिक्षणाचा बाजार किंवा बोगस शाळा इथं चालू देणार नाहीत आणि विद्यार्थ्याची पालकाची जी फसवणूक व्हायली आहे ती आता इथून पुढे सहन करणार नाहीत म्हणजे नाहीत. कारण या शाळा एवढे निर्डावलेले आणि एवढं म्हणजे सगळ्या यंत्रणा मॅनेज करणारे लोक आहेत. आज आमचे रवी सूर्यवंशी एका पालकाचा मेसेज आला, त्यांनी ते मेसेज पाठवला की शाळा काल सील ठोकलं म्हणून. तर त्या पालकांनी यांना मेसेज केलाय की आम्हाला असं वाटलं की हे शैक्षणिक गँगवार आहे बहुतेक तुम्ही जे आंदोलन केलं ते, आणि त्यामुळे बहुतेक असं झालं असावं, तुम्ही चुकीचे आरोप त्या शाळेवर करत असाल आणि ती शाळाच बरोबर आहे असं आम्हाला वाटलं. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जबाबदार पदाधिकारी आहोत. एखाद्यावर आरोप करताना चुकीचा आरोप कसं काय करू शकतो आम्ही? आमच्याकडे काहीतरी पुरावे, आज सुद्धा मी सगळे पुरावे घेऊन बसलोय. पोलीस स्टेशनला दिलेले पालकांचे अर्ज, पोलीस स्टेशनला दिलेले पत्र, सगळे पुरावे माझ्यापाशी आहेत. त्याच्यामुळं हा बाजार आम्ही चालू देणार नाहीत म्हणजे नाहीत. इथून पुढच्या काळात महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे सगळ्या गोष्टी आमच्याकडे जे काही समजा जे कोण लोक येतील या सगळ्या गोष्टी आम्ही बंद पाडणार. चुकीच्या गोष्टीचा पायंडा इथं शिक्षण लातूर शिक्षणाच्या पॅटर्नच्या नावाखाली आम्ही चालू देणार नाहीत. यासाठी ही आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा.